नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तुरीच्या तुरीची जी डाळ असते त्याची लाल लाल चटणी घालून आमटी कशी बनवायची. आमच्या सोलापुरीकडे ही पद्धत आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ, कढीपत्ता, लसूण आणि अर्धा चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली. आता ही जी डाळ आहे ती आपण कुकरमध्ये घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ दोन पाण्याने डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी डाळ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये जो अर्धा चिरलेला टोमॅटो होतो तो घालायचा. जर तुम्हाला जास्त असं आंबूस आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही एक टोमॅटो घालू शकता आणि थोडीशी हळद घालून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथे माझ्याकडे लसूण आणि कोथिंबीर मी असं बारीक करते, कधी कधी मिक्सरला वाटते जास्त असेल तर, पण थोडं असेल तर असं खलबत्त्यात वाटून घेते. थोडंसं अद्रक घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आता हे बारीक चांगलं वाटून घेणार आहे खलबत्त्याच्या साहाय्याने. बघा, खूप मस्त असं वाटण केलं आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं. डाळ चांगली शिजलेली आहे. कुकरला मी चार शिट्ट्या घालून काढून ही डाळ शिजवून घेतली. आता जो आपली पळी असते, चमचा किंवा मोठा चमचा बोलत असाल तुम्ही, त्या साहाय्याने ही डाळ चांगली घोटून घ्यायची. मी ह्या पद्धतीने डाळ चांगली घोटून घेतलेली आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने डाळ चांगली घोटून घेतली. आता कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचा तेल घालून घेते. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. जिरी मोहरी तेलात चांगली तडतडू द्यायची. नंतर जे आपण वाटण केलं होतं कोथिंबीर, अद्रक आणि लसूणचं ते घालायचं आणि चव खूप मस्त येते. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. नंतर ते तेलात चांगलं परतून घ्यायचं दोन तीन मिनटं हा मसाला. त्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पाने घालायची आणि परत परतायचं. खूप झटपट होते भाजी, भातासोबत तर एकदम मस्त लागते. त्याच्यानंतर लाल चटणी घालायची, ती पण चटणी तेलात चांगली परतून घ्यायची. थोडंसं पाणी घालून हा मसाला चांगला शिजू द्यायचा ह्या पद्धतीने. तर जी आपली घोटलेली डाळ होती ती घालायची. सगळी डाळ मी ते घालून घेते. बघा ह्या पद्धतीने. जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर पाणी न घालता तुम्ही अशी चपातीसोबत खाऊ शकता, टिफिनला पण देऊ शकता. आणि आम्ही शक्यतो भाकरीसोबत, भातासोबत खातो म्हणून आम्ही रस्सा भाजी बनवतो. त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगली पाच मिनटं भाजीला उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी चांगली शिजेल. बघा इथं पाच मिनटं मी उकळी काढून घेतलेली आहे. तयार आहे तुरीच्या डाळीची रस्सा भाजी. भातासोबत खा, भाकरीसोबत खा, खूप चविष्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.